आज आहे नागपंचमी आणि मी आहे सासरी. तर सासरी कशा पद्धतीने नागपंचमी साजरी करतात ते बघा आता तुम्ही. आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी आपण नागोबाची पूजा करतो. तर या ठिकाणी मातीचे नागोबा बनवलेले आहेत. छान अशी नागपंचमीची पूजा या ठिकाणी केलेली आहे. हे बघा, हे असं आहे ते पीठ, त्याचे छोटे छोटे गोळे करून घेतले.
सारण. सारण हे गव्हाचं.
हे सारण.
हे बघा, हे सारण.
खोबरं खोबरं आणि
हे ओलं खोबरं, ओलं नारळ आणि गुळ घातल्यानंतर
हे
हे गुळ, वेलची आणि
आता हे
बाकी सारण घातल्यापासून.
हा, अगदी सुरुवातीपासून पाहिजे. आता गोळा घ्या.
पान.
घालताना करायचं.
पान लाटा.
आता हे लाटणार इकडे.
थांबा.
तुमचा हात येतोय.
लाटायचं.
आता झाकण ठेवा.
नाही, व्हिडिओ घ्यायला लागेल, युट्यूबला टाकणार आहे.
टाकू देत की त्यांच्या ह्याला.
हे धरा.
Manisha की.
जाड अजून नाही काय, पातळ करू.
थोडस पातळ, जास्त. हा, बस बस बस.
हे धरा. होय, अगदी.
तुम्ही वर गेला, गेली तोपर्यंत.
हे बघा, छान. मस्तच.
आता हे करू असं.
डिझाईन मी पण करते करंजीला अशी डिझाईन, म्हणजे ते बाहेर येत नाही सारण.
मुरड मुरड म्हणतात त्याला, मुरड घालतात.
सुंदर पाहिले. कानोला आहे बरं का हा, कानोला. काय आहे मावशी?
कानोले.
कानोला.
खोबऱ्याचे.
खोबऱ्याचे कानोले.
ओल्या खोबऱ्याचे म्हणजे.
ओल्या खोबऱ्याचे कानोले.
पंचमीसाठी.
नागपंचमीसाठी.
हा, असं म्हणजे ते लक्षात येते नाही ते.
काही काही जण हे तळतात Manisha.
हा, इकडे बघा आणि बोला. हा. काय?
तळतात काही काही जण.
काही काही जण हे तळून घेतात.
तळून घेतात. तेलामध्ये.
तेलामध्ये ना? आणि मग
मग गरमच खायचं.
खायचं ते गरम खायला जरा. थंड झालं.
आपण आता हे उकडून घेतोय, पण तुम्ही हे तळून पण खाऊ शकता.
हा, तळून पण खाऊ शकते.
ही असतं ना?
शूटिंग घेऊन टाकलं असतं नाही ते सगळं.
हो ना.
आपण घेऊन मनीषाला पाठवूया की.
हो, असं करा. हो.
हा, तसं करूया.
चकलीचं अनारशाच्या पिठाचं.
सगळ्याच पाठवायचं.
चकली पीठ आणि करताना वगैरे ते एवढं मोठं पीठ असतंय, एवढा ढीग.
दिदी म्हणतो, आम्ही म्हणलं जरा भरायचो.
त्यात असं हा हे घालायचं, तिखट, मीठ, हा ओवा असं.
पॅकिंगचं फोटो.
हा, परत ते पॅकिंग करायचं, चौघीनी बसलेलं तो व्हिडिओ घ्यायला लागतोय, ते सगळा व्हिडिओ घ्यायचा आणि मनीषाला टाकायचा.
घेतला होता की अनारशाच्या पिठाचा. सगळे वरती येतात म्हणते की मनीषाला की लहान मुलं पण कोण थापून हे करत असते प्लेन.
मग ते पॅकिंग करताना ती पहिल्यापासूनची प्रोसेस, भाजणीपासूनची.
आली का बाई?
आरू आली का बघा की.
बघा आणि आधी जाळ बघा, नाही आता पाणी कसं इकडं विशू
जाळ बघितलंय, जाळ
मी घालून आले जाळ.
गेलता. नाही, इकडं पण हे गेलता, विशू गेला.
होय, खरं भरपूर तापलेलं आहे पाणी.
पहिलं जरा काढा नैवेद्याला आणि मग बापूसनी वाडा पण भूक लागली हे का म्हणाल बापू.
खोबरं, गूळ अजून काही घातले का?
सुंठ, वेलची.
वेलची.
ओके. हे जे सारण बनवलंय ना आपण, त्याच्यामध्ये वेलची घातली, सुंठ घातले, जायफळ घातले?
हा, सुंठ, वेलची. नाही.
जायफळ नाही घातले.
नाही, जायफळ नाही शक्यतो घालत.
वेलची पूड आणि हे.
सुंठ घालते.
सुंठ, वेलदोडा.
सुंठ.
हे बाई सुंठ येतंय.
नाही, मग असू दे, असू दे.
कोण आहे?
वहिनी, ते ते बसतंय काय हो ह्याच्यावर?
काय? होय, बसतंय की. हो बाई.
ते घाला. काढायला.
होय बाई, काय माहिती. एवढं खीर घेत बसते.
नाही, असं इथे घ्यायचं ना, असं आडवं बरोबर आहे.
हा, तसं. आता लाटायचं, गोळे पडले आणि हे एक आहे ते आपल्याला. तर कणिक मळावी लागेल. येईल कुठे कुठे.
त्यांचं ते कसं हे गव्हाचं पीठ पण मळण्यापासून ते नसतंय सगळं.
ते घ्यायचं म्हणून ते सकाळी लक्षात आलं नाही.
ते तर माहीतच Manisha घेणार आहेत. स्वाती कणिक मळताना साडी वगैरे चांगली होती स्वातींची, ते घेतलं असतं ना. त्यात मीठ घालून मळायचं ते असं सगळंच असं मळून बाजूला ठेवायचं.
सुंदर. एकदम सुंदर.
मग हे खोबरं.
तुम्हाला आवडतात का हे?
हा, सगळ्यांना, सगळे खात्यात आमच्यात.
आवडतात खायला?
बापू एक नंबर, युवराज दोन नंबर.
हे बघा, हे बघा, सुंदर कानवले.
भैया आधीच म्हणा बापूंच्या पण.
हे बघा,
बघा कसे छान झाले. काही करायला इथं आलं तरी
स्वाती, तोपर्यंत ताटात घाला दुसरं ते भूक लागल्या, 3-4 वेळा आलं.
मोठ्याच ताटात सगळं नैवेद्य करतो.
घ्या.
काय करायचंय?
तुम्ही बापूसनी वाढा, तुम्ही ते देवाला घ्या.
हे बघा, या ठिकाणी कानवले ठेवलेत उकडायला.
मोनू घे, मोनू मोनूच तोंडात सारखी यायला लागली.
ते का
अगदी करंजी सारखेच आहेत, पाहिले ना, पण याला कानवले म्हणतात, करंजी नाही.
पाणी
घ्या.
होय, घ्यायला लागली.
ताट पण केलं उगी तिला शिंदे.
होय, देते की, थांबा 2च मिनिटं ताई. वरण भात ते सगळं घालते.
त्या काय चिकटायला लागले.
नाही, अजून वरण भात ते सगळे घालते की, थांब.
हे बघा,
सगळं घेऊ दे.
हे बघा किती छान तयार झाले ना.
एका वाटीत दूध घ्या.
हे बघा, या ठिकाणी नागाची पूजा केलेली आहे. या ठिकाणी दोन नाग आणि या ठिकाणी दूध दुधाचा नैवेद्य. या ठिकाणी आपण ही नागपंचमीची पूजा केलेली आहे. हे मंदिर, हे बघा.
चालेल आहे काकी. आता गणपतीला.
आता गणपती ना, कुठे गणपतीला? हे बघा, हा नैवेद्य नागपंचमीचा.
इकडं.
झाला नैवेद्य दाखवून.
हो, झालं.
आता कुठे जायचंय?
गणपतीला.
गणपतीला.
लाईट लावा रे, लाईट. हो. इथे बंद स्पॉट बंद कर.
एक मिनिट बंद कर बाळा.
झाले हं?
हो.
नैवेद्य दाखवून झालेला आहे. यात काय आहे हे बघा, कानोले.
वरण भात.
नारळाचे ना?
हा, ओल्या नारळाचे.
ओल्या ओल्या नारळाचे कानोले.
वरण भात, तूप.
वरण भात, तूप.
दूध तूप.
दूध तूप.
बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी. असा हा आजचा आहे नैवेद्य.
नैवेद्य.
खोबरं कमी आहे.
थोडं पाहिजे.
ती परडी दाखवा तुम्ही.
त्याच्यात आता खोबरं
ती उकडून झाली तयार.
ठीक खोबरं आहे का?
तयार.
उचला बघू दोन्ही हाताने.
असं धरा.
हे बघा किती बनवलेत कानोले. आणि अजून सुद्धा बनवायचं चाललंय हे बघा.
सरळ ठेवा की जरा. तो पातळ हा तो. Manisha, ताट घ्या, जीव देते. वाढायला सुरुवात करा.
तुम्ही चौघ जण बसा, खरं जेवून बसा. आमचं काय म्हणणं नाही की बसू.
हे बघा, या ठिकाणी कानोले चालू आहेत. मी तुम्हाला दाखवते. हे बघा.
घातलं नको.